मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा लढा यशस्वीरित्या लढला गेलाय. या लढ्याला यश देखील आले. मनोज जरांगे पाटील यांच्या असलेल्या सर्वच मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्या आहेत. मराठा समाजाचं घोंघवतं वादळ मुंबईकडे जात असतानाच राज्य सरकारनं मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवाद साधून त्यांच्या संपूर्णपणे मागण्या मान्य केल्या आहेत. त्याबाबतचा अध्यादेश देखील राज्य सरकारनं काढला आहे. हा अध्यादेश निघताच संपूर्ण महाराष्ट्रभरामधील मराठा समाजानं अत्यंत आनंद साजरा केला आहे. राज्य सरकारच्या वतीनं मराठा समाजाला ओबीसींच्या सवलती देखील जाहीर केल्या आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी इथं झालेल्या सभेमध्ये हा अध्यादेश मनोज जरांगे यांना सुपूर्द केला आहे. तर याच वेळी केलेल्या भाषणातून मराठा समाजाला ओबीसीच्या सर्व सुविधा लागू होतील असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. राज्य शासनानं मराठा आरक्षणाचा अध्यादेश जरी काढलेला असला तरी हा अजून कायदा झालेला नाही. तसंच हे आरक्षण मिळालं असं देखील म्हणता येणार नाही. याबाबत आरक्षणाचे अभ्यासक प्रवीणदादा गायकवाड यांनी बोलताना सांगितलं की या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर होणं आवश्यक आहे. त्यासाठी सोळा फेब्रुवारी रोजी विधानसभेचं अधिवेशन भरवलं जाईल. या अधिवेशनामध्ये किती आमदार विधेयकाच्या बाजूने बोलतील हा प्रश्न आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारकडं पुरेसं पाठबळ आहे, त्यामुळं कदाचित राज्य सरकार आमदारांची जुळवाजुळव करून हे विधेयक पारित करून घेईल आणि त्याचा कायद्यात रूपांतर देखील होईल. मात्र हा कायदा न्यायालयात टिकेल का, आणि न्यायालयात जर नाही टिकला तर मग मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या या सर्व आंदोलनाचा फलित काय असा प्रश्न उपस्थित होतोय. प्रवीणदादा गायकवाड यांनी याबाबत सविस्तर अशी मतं मांडली आहेत. पाहूया प्रवीणदादा गायकवाड काय म्हणतायत ते.
अध्यादेश काढणं म्हणजे काय की ज्यावेळेस एखादं आंदोलन खूप ताकदीने पुढे येतं किंवा ते थांबवणं शक्य होत नाही, त्यावेळेस सरकार एक उपाय म्हणून त्यांना अधिकार आहे की ते अध्यादेश काढतात. पण तो अध्यादेश पंधरा दिवसासाठी असतो. त्याचं कायद्यात रूपांतर करावं लागतं, त्यासाठी अधिवेशन घ्यावं लागतं, दोन तृतीयांश बहुमत सभागृहामध्ये करावं लागतं, मग तो कायदा होतो आणि हाच कायदा नंतर हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात चॅलेंज केला जातो. तर अशा प्रकारचे पूर्वीचे सुप्रीम कोर्टाचे निर्णय बघितले की असं लक्षात येतं की अध्यादेशाच्या जे काही आजचे वाक्यरचना दिसते किंवा त्यातनं जे आदेश दिसतात त्यातनं स्पष्टच होतंय की सुप्रीम कोर्टामध्ये अशा प्रकारे सगळे सोयरे किंवा सरसकट मराठा कुणबी हे टिकणं मला कदापि शक्य वाटत नाही. कारण मराठा समाज हा स्वतंत्र जात म्हणून आयडेंटिफाय झालाय आणि त्याचा मागासलेपणा सिद्ध करायचा प्रयत्न नारायण राणे समितीने केला, तो हायकोर्टात टिकला नाही. न्यायमूर्ती मारुती गायकवाडांनी प्रयत्न केला, तो सुप्रीम कोर्टात टिकला नाही. सुप्रीम कोर्टाने सांगितलं की एकोणीसशे पंचावन्नच्या कालेलकर आयोगामध्ये मराठा समाजाचा समावेश नव्हता ओबीसीमध्ये आणि मंडल कमिशनमध्ये एकोणीसशे ऐंशीमध्ये नव्हता. मग आज इतक्या वर्षानंतर तुम्ही मागासलेले आहात असं म्हणण्यास काही अर्थ नाही.
मग हे टिकणार नाही?
नाही नाही निश्चितच टिकणार नाहीये. अध्यादेशामुळं फक्त सरकारने समाजाची फसवणूकच केलेली आहे, दिशाभूलच केलेली आहे. आपल्याला पाहावं लागेल की त्याच्यानंतर जो कायदा तयार होईल, आज एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीचे कुणबी अशी प्रमाणपत्र ज्यांना मिळतील त्यांना न्याय मिळणार आहे, किंवा पन्नास टक्क्याच्या वर जे ईडब्ल्यू एस आहे, इकॉनॉमिकल वीकर सेक्शनचं, त्याचा मराठा समाजाला लाभ होतोच आहे. मराठा समाजाला ईडब्ल्यू एसचा आरक्षणाचा लाभ होत असल्यामुळं मला असं वाटतं की हे जे सरसकटचा जो काही प्रकार सुरू आहे हा खऱ्या अर्थाने मला काही पटत नाही. तो कायद्याच्या कसोटीवर टिकला पाहिजे आणि जर तो टिकला नाही तर शुद्ध फसवणूक आहे. पण ती आजच दिसतीये, कारण असं आहे की अध्यादेश काढण्यामध्ये जे सरकारने साडेचार महिने लावले, ही तर पहिल्या दिवशीच गोष्ट करू शकत होते. मग आता इतके दिवस का केलं? तर इतके दिवस याच्यासाठी केलं की महाराष्ट्राचं सध्याचं जे राजकारण आहे ते काही पोषक नव्हतं सत्ताधारी पक्षाला, आणि म्हणून वेळ काढूपणा करून आता आदेश अध्यादेश काढलाय. येणाऱ्या महिन्या दोन महिन्यामध्ये निवडणुका लागतील आणि हे आरक्षण तसंच वाऱ्यावर जाईल. तर सत्ताधारी पक्षाने हे जे काही आंदोलन आहे याच्याकडे खऱ्या अर्थाने नीट लक्ष देऊन जर संपवायचं ठरवलं असतं तर कदाचित ते दोन महिने तीन महिन्यापूर्वीच संपलं असतं. पण एवढं सगळं आंदोलन एवढ्या टोकापर्यंत, मुंबईपर्यंत एक मराठ्यांचं एवढं मोठं आंदोलन पोचावं म्हणजे काय आता त्याला महासागर म्हणावं, इतके लोक तिथपर्यंत पोहोचले होते. मग इतकं लांबवण्यामागचं कारण काय आहे?